तर भुजबळांची भेट घेतल्यानंतर गिरीश महाजन सध्या बोलत आहेत नाही आज माझा वाढदिवस आशीर्वाद घ्यायला मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो होतो आणि गेल्या दोन दिवसापासून जळगावच्या निवडणुका झाल्यानंतर लोकसभेच्या मी नाशिकमध्ये ज्या ठिकाणी आहे आपल्याला कल्पना आहे आणि म्हणून दोन दिवसांनी आता निवडणूक आहे मतदान होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो होतो तर भुजबळ साहेब नाराज आहे अशा प्रकारची चर्चा होती गेल्या अनेक दिवसांपासून आणि ती नाराजी दूर करण्यासाठी आपण आता कुठली नाराजी आहे सगळं ते परवा मोदी साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण मला वाटतं इतकं सगळ्यात कौतुक होते साहेबांच्या भाषणाचं इतकं जोरात भाषण साहेबांनी त्या ठिकाणी केलं इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतप्रधान करायचं आहे चारशे पार आपल्याला करायचे हे त्यांनी सांगितलं मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे त्यांना मनवायला आले होते का मला वाटतं या गोष्टी सगळ्यात निरर्थक आहे अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तरी त्या ठिकाणी स्थिरतावर आहात का पवार साहेबांकडे हा माझा त्यांना प्रश्न आहे आता साहेब अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ते दोन दिवस झाले नाशिकमध्ये या ठिकाणी आहेत सर्व आमदारांना ते भेटलेत आमची त्यांची भेट झाली सगळ्या रणनीतीवर निवडणुकीच्या चर्चा त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत आणि हा मत विषय कुठून आला मला कळत नाही आणि ना म्हणून अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तिथे राहा नाही तर तुम्हाला काहीतरी अजून वेगळे विचार तुमच्या मनात येतील तटकरेंची चिंता तुम्ही करू नका आणि तटकऱ्यांशी मी पण स्वतः बोललो ते म्हणाले असं काही नाही कुणाशीही माझं बोलणं वगैरे झालं नाही आणि ते तिथे आता पालघरला होते ते मी तिथेसुद्धा जे आहे मीडियाशी बोलतो ते पण साहेब अशा अनिल देशमुख जबाबदार हे वक्तव्य आता ते जबाबदार जबाबदार आहेत काय हे तुम्हाला माहिती मला तर नाही माहिती जबाबदार किती त्यांना ना ते तुम्हाला माहित आहे अनिल देशमुख यांनी आणखीन एक वक्तव्य केलं साहेब की चार जून नंतर आता राष्ट्रवादी मधले अनेक नेते आमच्याकडे येतील पण आम्ही त्यांना घेणार नाही म्हणत तुम्ही तुमचं सांभाळा काय आमच्याकडेच यायला लोक मागतायत आहेत त्यामुळे ते कसे इकडे येणार आणि तेवढंच बघतो बघा इकडून काय कोणी जाण्याचा काय प्रश्न येत नाही त्यांनाच यायचं आहे आणि त्यांच्यासाठी काही जे आहे डिपार्टमेंट राखून ठेवलेले आहेत अजून हा घेणार चांगले जे आहेत योग्य आहेत ते घेणार ना घेणार हो आपण असं म्हणताय की भुजबळ साहेबांची नाराजी नाही आहे मात्र दीड तास एक ते दीड तास आपण आतमध्ये आप चर्चा करत होता ही चर्चा नेमकी काय होती कुठल्या मतदारसंघात <laughs> चर्चा नाही काही एक विशेष जे लोक आहेत जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवर चर्चा करत होतो काही सूचना देत होतो भुजबळ साहेब अनेक लोकांशी आता फोनवरून त्यांनी संपर्क केला आणि तिथले काय अडचणी आहेत वेगवेगळ्या तालुक्यातल्या हे है आम्ही जाणून घेत होतो तास चर्चा म्हणजे काय कावसाहेब रागवू नका कावसाहेब रागवू नका असं चाललेलं नव्हतं तुम्ही <laughs> <laughs> कामाला लागा असं काही असा काही विषय नव्हता विनंती करत होतो पण अनेक लोकांशी आम्ही फोनवरूनही बोललो कुठे कुठे त्यांच्याशी संपर्क आम्ही केला कुठली परिस्थिती काय आहेत काय नाही सगळ्या प्रमुख लोकांची पूर्ण जिल्हाभरातल्या ठिकाणी मी चर्चा करतो दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे जवळपास चार पाच आमदार राष्ट्रवादीचे आहेत त्या आमदारांना काही संपर्क का साधून भारतीयांच का काम संदर्भात काही चर्चा केली नाही काल तटकर साहेबही त्यांना सगळ्यांना भेटले भुजबळ साहेबही त्यांना भेटलेले आहेत सगळे आता कामाला लागलेले आहेत आणि भारतीय त्यांचाही संपर्क आहे आमचाही संपर्क आहे तीन दिवसापासून मी सगळ्यांशी बोलतोय सभेला सुद्धा मोदींच्या सर्व आमदार त्या ठिकाणी आले होते त्यातले धिरवळ साहेबांनी वगैरे भाषणही त्या ठिकाणी केलं आपण सगळं ऐकलेलं आहे गडकरी साहेबांच्या आज सभा होती त्या सभेला गुजबळ साहेब उपस्थित राहणार हो गुजबळ साहेबचा सभेला उपस्थित राहणार आहेत आज आज मुंबई सुद्धा पंतप्रधान आणि राज ठाकरे एकत्र सभा घेताय एक मेगा सभा करत मुंबईच्या समीकडे बघितू जाते कशा पद्धतीनेचं नियोजन आहे काय म्हटलात मोदीजी संपूर्ण महाराष्ट्रात देश भरामध्ये सभा आहेत त्यांनी उच्चांक केलं सभेचा तर म्हणजे मागच्या वेळी केला होता एकोणीसला ला आताही करतायत आणि मुंबईमध्ये तर किती सीट आहेत आपल्याला त्याची कल्पना आहे आणि आता शेवटचा टप्पा आहे म्हणून महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या सभा झालेल्या आहेत त्यामुळे मुंबईमध्ये त्याचप्रमाणे ती सभा आहे आणि यावेळेला विशेष आहे की राज ठाकरे साहेब सुद्धा त्या सभेला हजर राहणार आहेत त्या वस्तुस्थिती आपल्याला चार तारखेनंतरच कळेल कोण कोणा ते आता ते दोन्हीकडून जर दावे प्रतिदावे होत आहेत तर आपल्याला कळेल ना कोण कोणीकडे जात आहेत कोण कुठे जात आहेत म्हणून त्यामुळे तुम्हाला माहीत आहे काही ठिकाणी आमच्याकडे आपल्याकडे तर ओघच लागलेले आहे की घ्या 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 करत पण अजून थांबलेलो आहेत आम्ही पण चार जून नंतर आपल्याला कळेल की नेमकं काय काय होतं काय नाही म्हणून त्याच आम्ही सांगू शकणार नाही काही राज ठाकरे महायुती सोबत आहेत मात्र ठाण्याच्या सभेमध्ये भाषण करताना राज ठाकरेंनी छगन भुजबळांवर टीका केलेली होती काय ठिकाणी मी काय ऐकली नाही काय मी पण काय ऐकलं साहेबांना बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश मांडिला, मांडिला ते मागच्या उद्धव ठाकरेंबद्दल बोलले असतील भुजबळ साहेबाबद्दल नाही बोलले ते त्यांनी उद्धव ठाकरेंना मला वाटतं की तो टोमणा मारलेला आहे काहीतरी नाही महत्त्व म्हणजे काय महाराज आमच्यासाठी महत्वाचेच आहेत धर्माचार्य ते आहेत आपल्याला कल्पना आहे मी पण त्यांच्या संपर्कात आहे आजच सकाळी त्यांनी मला फोनवरून आशीर्वाद दिलेत वाढदिवसाचे विशेष करून त्यांनी मला आज आणि माझा त्यांचा चांगला संबंध आहे परिचय आमचं म्हणणं हेच होतं की आपल्या मतांचं विभाजन होऊ नये म्हणून त्यांनी माघार घ्यावी परंतु त्यांचे ते स्वतः त्यांचे भक्तगण हे खूप आग्रही आहेत त्यामुळे त्यांनी ते माघार ते घेतली नाही पण इतर ठिकाणी धुळे असेल बाजूचा भारतीय जनता मतदारसंघ आहे त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे त्यांनी सर्व आदेश दिलेले आहेत सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की आपण मोदीजींच्या पाठीशी सर्व ठिकाणी उभं राहावं <laughs> <चला। laughs> असतील चला चला धन्यवाद सर अरे दिवसभर वा क्या बात है। झाली आमची भेट फूल दिलं मी त्यांना एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट